जनक्रांती वार्तातर्फे आपले सहर्ष स्वागत. सोमवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय दहिवडच्या प्रांगणात श्री छत्रपती शिवाजी महाराजची जयंती सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा झाला. शिवप्रतिमा पूजन तंटामुक्ती गाव समिती अध्यक्ष श्री गणेश देवरे, श्री सागर सोनवणे, सरपंच सौभाग्य पुष्पा पवार, उपसरपंच राजाराम ठाकरे तसेच उपस्थित असलेल्यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कैलासवासी लक्ष्मीबाई देवरे विद्यालय, जिजामाता माध्यमिक विद्यालय शालेय विद्यार्थ्यांनी शिवचरित्र भाषण तसेच शिवगीते, महाराष्ट्र गीते सादर केले. शिवजन्मोत्सव समिती व ग्रामपंचायत कार्यालय दहिवडच्या वतीने उपस्थितांचे आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला सर्व धर्मीय समाजाचे लोक हजर होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जनक्रांती वार्ता चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर व कमेंट करा. आपण पाहत आहात जनक्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जनक्रांती वार्ता.
चमकला. आई जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला. तो सिंह पुढे रयतेचा वारी झाला आणि त्याच सिंहाने अख्खा महाराष्ट्र घडविला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जर सूर्य तारे उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळाला नसता आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता, हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. मित्रांनो, इसवी सन सोळाशे साठ मध्ये महाराजांचे सात मावळे.
विष्णुर विश्ववंदिता शाळा सुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. आजकाल तिथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली खूप कमी होत चाललाय, पण त्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही त्या राजमाता जिजाऊ. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, बुद्धी बुद्धिमान, विज्ञानिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवरायांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.